Good morning Phoenix. फिनिक्समधला काल प्रयोग उत्तम झाला. आता आम्ही निघालो फिनिक्सहून LAला. LA हा आमचा अमेरिका टूरमधला शेवटचा प्रयोग असेल. खूप एक्साइटमेंट आहेच LAबद्दलची. So LA, we are coming. पण तोपर्यंत जाता जाता फिनिक्सच्या एअरपोर्टची छोटीशी टूर, कारण इथे आता क्रिसमस आहे, त्यामुळे सगळीकडे क्रिसमस रिलेटेड गोष्टी सुरू झाल्या. कॅक्टस ही इथली एक स्पेशालिटी आहे, त्यामुळे इथे प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला असे कॅक्टस कॅक्टस दिसत आहेत मध्ये मध्ये, कारण कॅक्टस हे इथलं काय म्हणतात त्याला, असं झाड आहे जे लिगली तुम्ही कापू शकत नाही, त्याला काहीही करू शकत नाही. प्रिझर्व केलेली झाडं आणि कॅक्टसच्या वेगवेगळ्या जाती असतात, त्यामुळे इथे खूप वेगवेगळ्या पद्धतीचे कॅक्टस सगळीकडे आपल्याला दिसलेच, पण त्याचप्रमाणे इथे ते बांधलेले पण छान छान आहेत. फायनली अशा पद्धतीने आम्ही LAला लँड झालो आहे. हे लॉंग काहीतरी एअरपोर्ट आहे, मी नाव सांगते, करेक्ट करते, माझं आता नाव मिस झालं आहे. तर हे एअरपोर्ट असं एकदम बाहेरच आहे, छोटूसं एअरपोर्ट, एकच रनवे टाईप्स असं तुम्ही बघू शकत असाल तर इथनं दिसत असेल तर एकदम छोटंसं एअरपोर्ट आहे. बाहेर आलो आणि अशा पद्धतीने बांधलं आहे ना की इथे छान असं वाटू नये की हे एअरपोर्ट आहे असं. आणि मागे कॅक्टसचे झाडं आहेत सगळी, आणि डायरेक्ट आता आम्ही बाहेर येणार. सो बॅगेजसाठी थांबलो आहे आणि त्यानंतर डायरेक्ट बाहेर. सॉरी, या एअरपोर्टचं नाव आहे लॉंग बीच एअरपोर्ट. हे LAचं दोन एअरपोर्ट आहेत LAला, त्यातला आम्ही इथे आलो, Long Beach airport. Good evening LA. आज आमचा अमेरिका दौऱ्यातला शेवटचा प्रयोग आहे LA म्हणजेच लॉस एंजलिस इथे. लॉस एंजलिसची एक वेगळी वाईब आहे असं सगळेजण म्हणतात, आणि ती वाईब अनुभवण्यासाठी आम्ही आमचा मर्डरवाले कुलकर्णीचा प्रयोग घेऊन इथे आलोय. नेहमीप्रमाणे सेट लागलाय, प्रॉपर्टी लागली आहे, पण हे थिएटर काय आहे, याचा ॲम्बियन्स काय आहे, हे तुम्हाला बघण्यात इंटरेस्ट असतोच. पण आजूबाजूची जागा ही हिरवळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ढग दिसत असतील. जरा आज आणि उद्या पाऊस आहे असं सांगितलंय LAमध्ये. चला हे सगळं बघूया, प्रयोगही एन्जॉय करूया. थोडंसं मला असं वाटतं, वाईटही वाटतंय की आता उद्या परवा आपले प्रयोग संपणार, त्यानंतर एक्साइटमेंट आहे की भारतात परत येणार. ह्या सगळ्या मिश्र भावना आहेत असं मला वाटतं. आजचं ऑडिटोरियम आणि आजचा सेट हा आमच्यासाठी खास आहे, कारण अमेरिका दौऱ्यातला आम्ही हा शेवटचा लावलेला सेट. चला तर मग सेट बघूया. साऊंड चेक चाललेला आहे, सेट लावून रेडी आहे. हे थिएटर जरा मोठं आहे, याची कपॅसिटी 500 ते 700ची आहे. साऊंड चेक चालू आहे, साऊंड चेक.
चला, ऑल सेट फॉर LA, म्हणजेच अमेरिका दौऱ्यातला शेवटचा प्रयोग मर्डरवाले कुलकर्णी. Bye bye.
दिला. आमच्या या Americatourचा, USA दौऱ्याचा हा शेवटचा प्रयोग होता आणि तो लॉस एंजलिसमध्ये झाला, याचा आम्हाला प्रचंड आनंद आहे. आणि आज तुम्ही जो प्रतिसाद दिला तो तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आज आम्ही हा 10वा प्रयोग सादर केला आणि खूप छान वाटतंय. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला वैभव दादा सांगेल, पण thank you, thank you so much.
धन्यवाद, खूप बरं वाटलं. शेवटच्या प्रयोगाची सांगता LAमध्ये झाली, त्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि खूप छान वाटलं तुमचा प्रतिसाद पाहून. हे सगळं करण्यामागे 5 डायमेन्शन्सचा फार मोठा हात आहे. आम्ही मेमध्ये वाडा चिरबंदी घेऊन आलो होतो. काही जण इथे असतील की ज्यांनी वाडा पण पाहिलंय. शैलेशनं तो अत्यंत यशस्वी दौरा पार पाडलेला होता आणि लगेच तो आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मर्डरवाले कुलकर्णी पण घेऊन आला. तर हे शैलेशशिवाय कदाचित शक्य नसतं झालं. तर शैलेशसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या.
Home ground, home ground.
नेहमी मला त्याचं कौतुक यासाठी वाटतं की अत्यंत प्रोफेशनल माणूस आहे. आम्ही इतके दिवस आता जवळपास 35 दिवस अमेरिकेमध्ये आहोत, पण आम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता त्याने कधीही जाणवू दिली नाही. तो सोमवार ते शुक्रवार LAमध्ये येऊन काम करायचा आणि नंतर शुक्रवारची फ्लाईट घेऊन तो शनिवारच्या प्रयोगाला ज्या ठिकाणी असायचा, नॉर्थला पोचला, सगळीकडे पोचला तो. तर मला त्याच्या ह्या डेडिकेशनसाठी फार त्याचं कौतुक वाटतं. आणि शैलेश, तुझ्या सगळ्या उपक्रमांना पुढच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप उत्तम प्रतिसाद तुम्ही द्याल अशी अपेक्षा आहे. आमची खुशबू इथे आहे, जी कार्यकारी निर्माती आहे आणि इथे मॅनेजर म्हणून सुद्धा ती आलेली आहे. आणि आमचा संगीत संयोजक विशाल आहे. तर तुम्ही सगळ्यांनी स्टेजवर या प्लीज.
पुढे बोलण्यापूर्वी मी आपले फाय डायमेन्शनचे आमचे फाउंडर मेंबर्स संजीव, रक्षित, सुदेश आणि काका यांना स्टेजवर बोलवतो. मला सांगायला खूप आनंद होतो की आम्ही हा जो प्रवास फाय डायमेन्शनचा सुरू केला होता 5 जणांनी मिळून, त्याला खरं म्हणजे आज 10 वर्ष झाली आणि 10 वर्ष.
सांगता या नाटकाने व्हावी आणि त्याला असा दौरा संपूर्ण उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. खरोखर पुन्हा तुम्हा सगळ्यांना एकदा विचारतो की तुम्हाला नाटक कसं वाटलं? धन्यवाद. ॲक्च्युली वैभवबरोबर मी पहिल्यांदाच काम केलं, आत्ता वाडा केलं, त्याच्यानंतर आत्ता केलं. खूप अप्रतिम अप्रतिम अभिनयाचं जे काही उत्स्फूर्त हे असतं ते बघायला मिळालं. वैभव, धन्यवाद. खरोखर एक वेगळी मैत्री झाली आपली. आणि त्याचबरोबर भार्गवी, आसावरी, निमेश, विकास हे पण तितक्याच उत्तुंग याचे कलाकार आहेत आणि त्याच्यामुळे हा संपूर्ण संच किंवा नाटक बघताना असं वाटत नाही की कोण काही काही करतंय, पण सगळीकडेच आम्हाला तसं भरभरून प्रतिसाद मिळाला. मला फक्त एकच सांगावंसं वाटतं तुम्हाला किंवा विचारावंसं वाटतंय की काय होतं की मी मागे अपूर्वाईच्या वेळेला पण म्हटलं होतं की आम्ही जे काही प्रोग्राम घेऊन येतो खरोखरच त्याच्या मागे खूप अभ्यास असतो. म्हणजे असं नाही की कुठेतरी बोललो आणि ते नाटक झालं किंवा प्रोग्राम झाला असं नसतं. खूप खूप प्रयत्न असतात त्याच्यामागे. पण कधी कधी काय होतं, ते प्रयत्न पोचू नाही शकत. बऱ्याच वेळेला आम्हाला ना एक प्रश्न असतो की हा नक्की प्रोग्राम काय आहे किंवा हे नाटक आहे ते नाटक नक्की काय आहे. म्हणजे काही लोकांना असं वाटलं की काहीतरी मर्डरवाले कुलकर्णी म्हणजे मर्डर मिस्ट्री असेल आणि त्याच्यातून काहीतरी थोडीफार कॉमेडी असेल, तर हे कधीच नाही काही वेळेला शब्दातून सांगता येत. आम्ही त्याच्याबरोबर काम करतोय, काही मंडळींशी आम्ही बोलणार आहोत, बोलत आहोत की कसं जास्तीत जास्त, कारण हे आम्ही वेगवेगळे प्रयोग तर करतच राहणार इथून पुढे आणि ते आपल्यापर्यंत कसे पोहोचत राहतील. सो तुमचे LA च्या मंडळींचे खूप खूप धन्यवाद. मला आज बरीच मंडळी अशी दिसत आहेत की ती प्रत्येक प्रोग्रामला येतात. काही ठराविक मंडळी आहेत जी नवीन आहेत, पण काही बरीच अशी मंडळी आहेत आजच्या ह्याच्यामध्ये की सगळ्याच प्रोग्रामला येतात. सो खरोखर मनापासून आभार, धन्यवाद. आणि संजीव, रक्षित, सुदेश काका, हे 10 वर्ष आपण सक्सेसफुली कंप्लीट केले. धन्यवाद वैभव आणि तुम्हा सगळ्यांचे खूप खूप चांगला अनुभव होता आमच्यासाठी आणि पुन्हा लवकरच भेटू. धन्यवाद.
येस, नक्की नक्की नक्की.
एक सेल्फी काढूया फक्त. तुम्ही थोडे अजून क्लोज आलात तर चालेल.